नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्याकडे जास्त लाभार्थी असतील तर आपण ह्या पद्धतीने जर वजन टाकले, वजन आणि उंची, तर आपलं काम हे सोपं होणार आहे आणि आपलं लाभार्थी सुटणार नाही, ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण बऱ्याचदा वजन आणि उंची भरत असताना कुठली चूक आपल्याकडनं होते आणि त्याच्यामुळे आपला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर किंवा आपल्या जे आपण काम करतो तर आपल्या कामावर कशा पद्धतीने परिणाम होतो आणि आपण जी चूक करत आहात ती चूक टाळावी, त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी लहानसा व्हिडिओ आहे पण तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. आणि काही एक दोन भगिनींची डिमांड देखील होती, तर त्या भगिनींचं देखील पूर्ण होणार आहे की वजन उंची कसं टाकायचं ते सांगत असताना मी तुम्हाला आपण नेमकी कुठे चूक करतो हे पण दाखवणार आहे. त्याच्यासाठी मात्र आपण व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा, आपल्याला याच्यासाठी कुठून जायचं आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला जर आपण डॅशबोर्डवर क्लिक केलं तर आपल्याला तिथं वजन उंची भरायचं देखील असतं, गृहभेटी देखील असतात आणि तिथं आपल्याला कुपोषित बालक आणि आपल्याला डेली ट्रॅकर देखील दिसत असतं. तर बघा, आपण याच्यावर डॅशबोर्डला क्लिक करून अशा पद्धतीने मी स्क्रीनशॉट काढून ठेवले जेणेकरून तुम्हाला अगदी सोप्या भाषेत मी सांगणार आहे. बघा, आता आपली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बघा, ही माझी भरलेली वजनं आणि ही राहिलेली वजनं. तर मी इथूनच वजनं टाकते दरवेळेस, इथं क्लिक करते म्हणजे माझे एकही वजन माझं राहिलेलं राहत नाही आणि माझ्याकडे ती मिस्टेक होत नाही. तर आपण देखील असंच करा, तुमच्याकडे जर जास्त लाभार्थी असतील तर तुमचं खूप सोपं काम होणार आहे इथं क्लिक करून. आणि जे मला तुम्हाला सांगायचं ते म्हणजे बघा, आपण जर चुकीने जर आपली उंची जास्त भरली गेली, बालकाच्या तिच्या रिअल उंचीपेक्षा जर जास्त उंची चुकून भरली गेली किंवा तुमचं उंची घेण्यात जर चूक झाली, पोषण ट्रॅकरमध्ये जर चुकून भरली गेली तर तुम्हाला इथे याच्यामध्ये हा बदल दिसणार आहे. तर बघा, हे एस डब्ल्यूचं बालक आहे पण इकडं तुम्हाला सॅममध्ये ते बालक दिसणार आहे. आता हे सॅम बालक आहे, तुम्ही बघू शकता. बघा, तुम्हाला झूम करून दाखवते सॅम बालक. आता हे माझं चुकून नाही आहे, हे तुम्हाला एक एक्झाम्पल सांगितलं. तर हे माझं दुर्धर बालक आहे, त्याच्यामुळे ते सॅमलाच आहे. त्याचं वजन जोपर्यंत ऑपरेशन होत नाही, तो व्यवस्थित होत नाही, तोपर्यंत त्याचं वजन वाढणार नाही. हे तुमच्याकडे जर बालक असेल तर तुम्ही देखील लक्षात ठेवा आणि अशा लाभार्थ्यांच्याकडे आपण ल जास्तीत जास्त गृहभेटी देऊन आपण त्या बालकाला ऑपरेशनपर्यंत कशा पद्धतीने पोहोचेल, ते कशापर्यंत व्यवस्थित आपण आपलं काम मार्गदर्शनाने करू शकतो. तर मी देखील तेच करते. माझं बालक लवकरच आता एवढ्या चार पाच दिवसात ऑपरेशनासाठी जात आहे. त्याचं वजन वाढणारच नाही, ते तीन महिन्याचं झालं ते जसं तसं आहे, कारण की त्याला तो प्रॉब्लेमच आहे. तर मी तुम्हाला उदाहरण हे सांगत होते की जर तुमच्याकडनं चुकून जर उंची जास्त भरली गेली आणि उंच बालकाच्या वयाच्या मानाने त्याच्या उंचीच्या मानाने उंची जास्त भरली गेली आणि वजन कमी असेल तर ते बालक ऑटोमॅटिक सॅममध्ये दिसतं आणि मग इथे आपले आकडे वाढलेले दिसतात आणि वर तो रिपोर्टमध्ये दिसतं की आपण म्हणतो माझ्याकडे तर सॅम बालक नाही, पण म्हणजे सॅममध्ये कसं आलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही जर त्या बालकाचं उंची एकदा टाकली गेली तर ती आपल्याला कमी करता येत नाही. आता हे फीचर गेल्या चार पाच महिन्यापासून आलेलं आहे, त्याच्यामुळे कृपा करून उंची घेत असताना टाकत असताना अगदी अचूक टाका. बघा इथूनच आता मी इथंच क्लिक करणार, तुम्हाला ते पण दाखवून देते. इथून क्लिक करणार, इथं क्लिक केलं म्हणजे आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होतं. बघा इथे जे आहे ते झालेले पूर्ण झालेले आणि हे प्रलंबित म्हणजे ह्या राहिलेले माझं वजन. तर मग आपण काय करायचं, इथं क्लिक करायचं, तर वजन टाकायचं आहे आपल्याला, ते इथं क्लिक करायचं. इथं क्लिक केलं का अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. आणि आपण ही पण एक काळजी घ्यायची की मागच्या महिन्याचं वजन आपल्याला दिसत असतं. बघा इथं जर तुम्ही पाहिलं चांगलं, बघ तुम्हाला झूम करून दाखवते, स्क्रीनशॉटच काढले त्याच्यासाठी. बघा आपल्याला मागे आता तीन मार्च दोन हजार चोवीसला मी हे बालकाचं वजन भरलेलं आहे. बालकाचं हे वजन, हे वजन आणि हे बालकाची उंची मग आपण ही बघायची, आधीची पण बघून घ्यायची आणि आता आपण घेतलेली असते त्याच्यात साधारणतः वाढ ही होत असते, अगदी थोडी वाढ होत असते. वजनाची कंपल्सरी वयानुसार बालकाचे दोनशे ग्राम शंभर ग्राम या पद्धतीने, शून्य तर सहा महिन्याचं बालक असेल तर त्याचं पाचशे ग्रामने वाढतं, त्याच्यानंतर दोनशे ग्रामने, या पद्धतीने बालकाचं ठरलेलं आहे वजन. आणि कदाचित बालक आजारी पडलं असेल तर त्याचं वजन कमी होऊ शकतं, पण त्याची उंची कमी होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. बालकाचं जर बालकाला निमोनिया झाला, डायरिया झाला तर बालकाचं फक्त वजन कमी होईल, परंतु बालकाची उंची कमी होणार नाही. उंची ही वाढू शकते, स्टेबल राहू शकते, पण कमी होणार नाही. त्याच्यामुळे हे मागचं देखील आपण बघत चालायचं आणि हे बघून आपण इथं मात्र अचूकरित्या उंची याला धरूनच उंची टाकायची. आणि जर तुमच्याकडनं चुकून उंची जर जास्तीची टाकली गेली असेल तर जोपर्यंत त्या बालकाची उंची वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला तीच उंची इथं टाकावी लागणार आहे. तर इथं आपल्याला आता आपण अचूक वजन आणि उंची टाकून घेणार आहोत. बघा ही मी टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही बघा एकशे आठ सेंटीमीटर त्या बालकाचं उंची आहे, हाईट, आणि सोळा किलो सातशे नव्वद ग्रॅम त्या बालकाचं वजन आहे. म्हणजे हे माझं सुदृढ बालक आहे, तुम्हाला जे दाखवते, त्याच्यामुळे त्याचं वजन आणि उंची अगदी व्यवस्थित परफेक्ट वाढत आहे. आदर्श श्रेणीचं बालक आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला सबमिटवर, आता जे नवीन आहेत ज्यांनी विचारलं की वजन उंची ताई कसं भरायचं, त्यांच्यासाठी पूर्ण अगदी डिटेलमध्ये सांगते की याच्यावर सादरवर क्लिक करा आणि त्याच्यावर क्लिक केल्या गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं मेसेज आला म्हणजे समजून घ्या तुमचं त्या बालकाचं वजन पूर्ण भरलं गेलेलं आहे. परत चालू ठेवा, याच्यावर क्लिक करायचं आणि आपल्या याच्यावर यायचं आणि परत ह्याच पद्धतीने आता तुम्ही पाहू शकता की इथं की बघा इथं एक चाळीस होते, चाळीसचे एक्केचाळीस झाले नाही तर सव्वीस प्रलंबितमध्ये सव्वीस राहिले. तर अशा पद्धतीने एक एक करत ह्या पद्धतीने परत ह्या असं क्लिक करत करत तुम्हाला एक एक बालकाला बालकाचं वजन भरायचं, जेणेकरून तुमचं एकही बालक राहत नाही. इथं शंभर टक्के आकडा इकडचं इकडे येत नाही, इथं शून्य राहत नाही, तोपर्यंत आपल्याला वजन आणि उंची नोंदवायची. पण ती घेत असताना अचूकतेने टाका. परत एकदा सांगते की जी उंची तुम्ही व्यवस्थित घ्या आणि व्यवस्थित घेतलेली उंची टाका, जेणेकरून तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुमचं बालक कुपोषित हे दिसणार नाही. एवढाच माझा आजच्या वेळेचा उद्देश होता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. परत जरी होत असेल पण ते कामाचं आहे म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.